भारतीय बुद्धिबळातील किशोरवयीन साम्राज्ञी नागपूरची 19 वर्षीय मराठमोळी खेळाडू Divya Deshmukh जागतिक स्तरावर बुद्धिबळाची नवी महाराणी ठरली आहे. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. महिला बुद्धिबळ विश्वचषकावर नाव करून नागपूरच्या ग्रँडमास्टर दिव्या देशमुखनं भारताची मान गौरवानं उंचावली आहे. विश्वचषक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरली आहे. दोन वेळा विश्व चॅम्पियन राहिलेल्या कोनेरू हम्पीला पराभूत करत दिव्यानं फिडे महिला विश्व विजेतेपद पटकावलं. ग्रँडमास्टर होण्यासाठी खेळाडूंना 3 निकष पूर्ण करावे लागतात. यासह खेळाडूला पारंपरिक प्रकारात 2500 किंवा त्याहून अधिक येलो गुण मिळवावे लागतात. काही महत्त्वाच्या स्पर्धा जिंकल्यानंतरही ग्रँडमास्टर किताब मिळू शकतो. यामध्ये फिडे महिला विश्वचषकाचाही समावेश आहे. दिव्यानं ही स्पर्धा जिंकत ग्रँडमास्टर किताब मिळवला. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.